दाखव. नमस्कार मित्रांनो, युट्यूबवर स्वागत आहे मित्रांनो. Vishal Patil Satpati. चला, मासेमारीचा आज पहिला दिवस आहे, तर सुरुवात आपली पहिले दिवस कशी होणार आहे मित्रांनो ते पाहूया. आज आपल्याला कोणते मासे मिळणार आहेत. आपल्याला बरेच दिवस झाले मासे खूप कमी भेटतात. मला वाटतं 70 ते 80 किलोमीटर खूप लांब जायचं आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया त्या खोल समुद्रामध्ये. मित्रांनो, आपण चाललो खोल समुद्रा दिशेला आणि आपल्या सूर्यास्त खूप छान उगवला मित्रांनो. आज वारा देखील भरपूर आहेत, आज तुम्ही पाहणार मित्रांनो. चला. सगळा देखील आलेला आहे आपल्या जागेवर.
दाखव.
थांब ना ताऊ गेले.
पहा मित्रांनो, साईज खूप मोठे आहे आणि आपली जाळे गेल्या सुरुवात आहेत. अशी कोलंबी आपल्याला जास्त नाही भेटत, कधीतरी भेटतात. आज आपल्याला भेटले आहेत मोठी कोलंबी. पहा मित्रांनो,
वाघ वाघात.
सरक ना, घाट टाकून दे.
अरे पण
तू आहे ना मदत तर तू कशी आहे सरक.
जालीवर भेटलाय चिंबोरा.
अरे मग जो ना टाइम पास होत जाय होती ज्यादा माल.
पाहिले मित्रांनो, आपण जालीवर मोठा चिंबोरा देखील लागला आहे. खूप छान आहेत, एकदम कडक चिंबोरा आहे.
आज दाल बनवून.
आणि आपल्या घरच्या रस्त्यावर डास देखील भरपूर आहेत.